खटावमध्ये शेतकऱ्याची विषारी औषध पिऊन आत्महत्या, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आत्महत्येची नोंद. खटाव येथील श्रीशैल्य मल्लाप्पा जगदाळे वय पस्तीस या शेतकऱ्याने राहत्या घरामध्ये विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नसलं तरी आत्महत्या घरगुती कारणामुळे झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती.
अधिक माहिती अशी की सकाळी श्री शैल्य यांची पत्नी आजारी असल्याने खटावातील रुग्णालयात गेल्या होत्या. घरी आई काही कामात व्यस्त होती. इतर कोणी घरी नसल्याचं पाहून श्री शैल्य यांनी साडेनऊच्या सुमारास औषध प्राशन केलं. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. श्री शैल्य यास एक मुलगा व एक मुलगी आहे. आत्महत्येची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास बीट हवालदार संदीप शिंदे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.